हॅलो फ्रेंड्स, आता सकाळचे सहा वाजलेले आहेत आणि मी मुलीला म्हणजे डबा देऊन शाळेत तिला सात वाजता जायला लागतं, त्यासाठी आता उठले आहे आणि आता इथून मी माझा ब्लॉग सुरू करत आहे. हाय फ्रेंड्स, सकाळचे वाजलेले आहेत साडेआठ आणि आता विराज चालला आहे स्कूलमध्ये. हा आहे आमचा विराज, चार वर्षाचा आहे माझा मुलगा. आता तो स्कूलला चाललेला आहे. हाय कर विराज, हाय हाय. काय नाव आहे विराजचं? काय नाव आहे सांग. चला आता विरा विराजची शाळा सुटत आहे, तर त्याला आता घेण्यासाठी मी चालत चालत जाणार आहे. आता वाजलेले आहेत साडे अकरा, कामं सगळी झालेली आहेत. त्यानंतर आता त्याला घेऊन येते, मग भेटू आपण. हे बघा, आत्ता विराज स्कूलवरून आला आहे. सकाळी साडेआठ वाजता जातो आणि बारा वाजता येतो स्कूलवरून. ए ए ए ए ए आगाव सांग, नटखट विराज आहे आमचा. हे बघा बघा कसा लपून बसला. हे बघा, हे बघा कसं उड्या मारतोय. तरी इथं मी पटपट काम आवरून घेत आहे विराजला शाळेतून आणल्यानंतर.
बोला.
हॅलो, पण केक खाला.
विराज आमचा तुमच्याशी गप्पा मारत आहे. तरी प्लीज, हा माझा प्रयत्न आहे, माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब.